समारंभ देतोय. त्याच पद्धतीने अभिनव गोयल जे IAS अधिकारी आहेत, त्यांचं स्वागत असा दुहेरी कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. त्याकडं माझ्या मतदारसंघामध्ये सोमवारपासून दररोज संध्याकाळी एका दिवशी एक एक वॉर्ड अशा पद्धतीने तेथील कार्यकर्ते आणि तेथील नागरिक यांना एकत्रपणे भेटण्याचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही करणार आहोत. आणि सुरुवात साधारणतः टिटवाळा गणपतीचं दर्शन घेऊन तिथून या संपर्क अभियानाची सुरुवात करणार आहोत.
मी पहिल्यांदाच बघितल्या अशा या, कारण मी आज 25 वर्ष झाले या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत नगरसेवक आहे आणि पहिल्यांदाच महिला आयुक्त बघितल्या डॅशिंग आणि काम करणारे. मॅडम, मला चांगलं आठवतोय की आपल्या या कल्याण लोकसभेच्या
आजची सत्कार मूर्ती आणि ज्यांच्यासाठी आपण आजचा एक कृतज्ञता सोहळा आयोजित केलेला आहे, हे माझी बॅचमेट आणि माझे प्रिय मित्र.